नमस्कार मित्रांनो, YBG Creation YouTube चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज माळावर जायचं आहे. आपल्या काजूची कामं सुरुवात झाली आहे, त्यामुळे आता काजूची कामं करायची आहेत. वय आडो करूचो, परत रान मारायचं आहे. आज रान मारण्याचा कार्यक्रम आहे, त्याला मग तुम्हाला दाखवतो त्याला. आता आपला grass कटरचं काम चालू झालेलं आहे, तर चला तुम्हाला दाखवतो कसं काय ते grass कटर करतात ते. grass कटरची machine ह्या साईडला वायर लागलेली असते, ही आतमध्ये जी वायर आहे ती वायर लागलेली असते ज्याच्याने grass cutting होते. तर ही machine आहे, त्याच्यामध्ये एक लिटरचं पेट्रोल लागतं त्याला, त्याची तेवढी कॅपॅसिटी 1 लिटरची, त्याच्यामध्ये ऑइल टाकायचं आणि machine मारायला सुरुवात करायची. पण machine आल्यामुळे रान कटिंग होतं आणि सर्वात चांगलं पण दिसतं, तुम्हाला दिसतच असेल चांगल्या पद्धतीने एक साफसूफ झालेलं आहे.
चला, आता जायचं वेळ झाली आहे. संध्याकाळचे 5:45 झालेत आणि पाटण भाऊराय येतो आहे. ऑलमोस्ट वय रान मारलं आहे, थोडंसं बाकी आहे अजून, ते उद्यापर्यंत होऊन जाईल. आता वयचं काम राहिलं आहे, तो भाऊ येतो आहे, तो करेल उद्यापासून. तर आता उद्या भेटूया, उरलेलं रान मारायचं आहे. चला मग भेटूया आपण पुन्हा.